कराड उत्तर मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार मनोजदादा घोरपडे यांचे पिंपरी चिंचवड शहरामध्ये लोकांच्या शुभेच्छाच्या वर्षाव होत आहे. तरी दादा, आपण काय सांगू शकता? आपण कराड उत्तर मतदारसंघामध्ये काय प्रश्न मार्ग
खरं तर आज सर्व पुणेकर मंडळी जी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये असं नाही पण शेजारची सुद्धा सगळेच माझ्यावर प्रेम करणारे आज या ठिकाणी विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर मी आज पहिल्यांदाच या ठिकाणी त्यांना भेट देण्यासाठी आलो आहे. खरं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं मतदान पंच्याहत्तर टक्के होण्यामध्ये आमच्या पुणेकर मंडळींचं फार मोठं योगदान आहे. त्यांनाही या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघामध्ये बदल हवा होता आणि असणाऱ्या विकास कामं असतील त्या ठिकाणी सर्वच गोष्टींमध्ये एक चेंज आणून विकासाला गती देण्याचं काम या ठिकाणी त्यांना करायचं होतं आणि त्या माध्यमातनं अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद या सर्व पुणेकर मंडळींनी दिला आणि एक अतिशय फार मोठा बदल या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये या मंडळीमध्ये करण्याचा फार मोठा वाटा या सगळ्यांचा आहे. एक वैचारिक अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी संपूर्ण उत्तर मतदारसंघामध्ये करण्यामध्ये सुद्धा पुणेकर मंडळींनी हिरिरीनं भाग घेतला आणि आपली भूमिका त्या ठिकाणी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यातूनच हा विजय साकारला गेला आहे. आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये शेतीच्या पाण्याचे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आजपर्यंत प्रलंबित आहेत आणि ते प्रश्न येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये संपवण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलं आहे. त्याच पद्धतीनं औद्योगिकरणाच्या बाबतीत सुद्धा फार मागास असणारा हा मतदारसंघ आहे. तर आमचे पुणेकर मंडळी त्यामध्ये अतिशय त्यांच्याकडे ते कौशल्य आहे, त्याचा सुद्धा वापर आम्ही आमच्याकडे लघुउद्योग असतील त्याच पद्धतीने इंडस्ट्री वाढवण्यासाठी या ठिकाणी करून घेणार आहे. आणि जो काही विकासाचा बॅकलॉग आहे हा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम या पाच वर्षामध्ये माझ्या माध्यमातून आणि या सर्व मंडळींच्या सहकार्यानं आम्ही पूर्ण करू.
औद्योगिकरणामध्ये आपण अं, काय बोलू?
आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये Taswade M I D C आहे. त्या एम आय डी सीमध्ये एक तीन चार मोठे उद्योग जर नेले तर त्याला ॲटोमॅटिक अलाइड बाकीचे लघुउद्योग त्या ठिकाणी उभे राहू शकतात. तसंच हा कृषी प्रधान मतदारसंघ आहे म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, कारण संपूर्ण जर आपण बघितलं तर शेतीवर आधारित अशी अर्थव्यवस्था आहे. पण त्याला जे काय शेतीपूरक व्यवसाय असतील, शेतीपूरक उद्योग असतील ते या ठिकाणी उभे करण्यासाठी या शासनाचं चांगल्या पद्धतीनं सहकार्य घेता येईल. त्याच पद्धतीनं बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची औद्योगिक क्रांती त्या ठिकाणी उभी करता येईल.